नृसिंहवाडी औरवाड पुलावर भरधाव वेगातील चारचाकी गाडीने तीन चाकी वाहनाला उडवलाय, चार जण जखमी. नृसिंहवाडी औरवाड पुलावर ड्रिंक अँड ड्राईव्हचा थरार घडून आला. भरधाव वेगातील चारचाकी वाहन व तीन दुचाकी वाहनांमध्ये अपघाताची घटना आज रात्रीच्या सुमारास घडली. यात औरवाड येथील संतोष कांबळे, कार्तिक कांबळे, रोहित भोसले, माणिक कांबळे हे चौघेजण जखमी झालेत. एम एच दहा सी एन त्रेसष्ट पंधरा या क्रमांकाची कार्तिक बलवान कन्स्ट्रक्शनच्या मालकीची एर्टिगा गाडी औरवाड करून कुरुंदवाडकडे दिशेने भरधाव वेगात जात होती. चारचाकी चालकाने समोरून तीन दुचाकी वाहनांना जोराची धडक दिली आहे. सदर चारचाकी चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचं घटनास्थळावरून समजत आहे. अपघातानंतर मोठ्या प्रमाणात जमाव दाखल होताच चालक व त्याच्यासोबत असणारे आणखी चौघजण घटनास्थळावरून फरार झाले. नृसिंहवाडी हद्दीतील झेंडा कट्ट्याला येऊन ही गाडी धडकल्याने पुढील अनर्थ टळला. नृसिंहवाडी स्थानिक ग्रामस्थांनी जखमींना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात रवाना केलं.